नमस्कार, मी आता तुम्हाला tandoori paplet कसं बनवायचं ते दाखवते. हे बघा, एक हे मोठं पापलेट घेतलं आहे आणि साफ करून घेतलं आहे, अशा चिरी पाडून घेतल्यात. त्यासाठी साहित्य बघा, दोन चमचे बेसन हे मी थोडंसं भाजून घेतलं आहे, एक चमचा कोळी मसाला, दोन चमचे तेल, चाट मसाला अर्धा चमचा, एक निंबूचा रस घेतला आहे, एक चमचा तंदुरी मसाला, चवीनुसार मीठ, हळद, एक चमचा धने पावडर, मूठभर कोथिंबीर, थोडासा पुदीना, लसूण, आलं, एक मिरची. याचा आपण वाटण करून घेऊया. हे बघा, असं बारीक वाटून घेतलं आहे. चला आपण सुरुवात करूया. आता पापलेटला आपण हळद आणि लिंबाचा रस चोळून घेऊया. थोडंसं मीठ, असं मस्त चोळून घेऊया. आता आपण मसाले बनवून घेऊया. दोन चमचे वाटण घेते, धने पावडर, कोळी मसाला, चाट मसाला, तंदुरी मसाला, बेसन, लिंबाचा रस, तेल, चवीनुसार मीठ. तुम्ही याच्यामध्ये कलर टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता. आता मिक्स करून घेते. हे बघा, मिक्स करून झालं आहे. आता आपण पापलेटला लावून घेऊया. वाटण लावून झालं आहे. आता आपण वीस मिनिटं असंच ठेवून देऊया. नंतर आपण फ्राय करून घेऊया. गॅस पेटवला आहे, त्याच्यावर फ्राय पॅन ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये पापलेट टाकून घेते. तो मसाला निघाला आहे, तो लावून घेते. आता मीडियम गॅसवरती आपण दोन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटं झाल्यात. आता या साईडने पलटी मारून घेते.
परत आता आपण या साईडने दोन मिनिटं फ्राय करून घेऊया. आता दोन मिनिटं झाल्यात, आता या साईडने पलटून घेते. आता पापलेटला आपण तंदूर करून घेऊया. आता या जालीवरती ठेवून आपण गॅसवरती पापलेटला तंदूर करून घेऊया. आता थोडंसं आपण एखाद मिनिटभर गॅसवरती तंदूर करून घेऊया. हे बघा, पापलेट आपलं पलटी मारून घेतलंय. आता गॅस बंद करते. पापलेट आपलं तंदूर झालंय. tandoori paplet आपलं तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.